नागपुरातील रवी भवन म्हटलं की आपल्याला खासदार, आमदार किंवा मोठे प्रशासकीय अधिकारी यांचा विश्रामगृह म्हणून ओळख आहे. नागपुरातील रवी भवन हे सिव्हिल लाईन्स मध्ये असल्याने इथे सतत VIP movement सुरू असते आणि रवी भवन हे असल्याने येथील चारही बाजूने इथे शासकीय आणि प्रशासकीय मोठे मोठे ऑफिसर्स असल्याने पोलीस बंदोबस्त आणि सुंदर प्रशस्त जागा आणि शांत रम्य वातावरण सतत असते. परंतु नागपुरातील रवी भवन परिसर सध्या मद्यपींचा अड्डा बनला आहे. रोज या परिसरात मोठमोठ्या महागड्या गाड्या, अनेक VIP येतात आणि रात्रभराची विश्रांती घेतात. मात्र या काळात त्यांच्या गाड्यांवरचे ड्रायव्हर्स आणि विश्रांतीसाठी जागा पण असते, परंतु ते कर्मचारी हिरव्यागार लॉनवर बसून हे मद्यपी आरामात कधी देशी तर कधी विदेशी दारूचा आस्वाद असे लक्षात येत आहे.